ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण पहिलं, जगाच्या कल्याणा याचा भाग पहिला. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ 1973मध्ये भागेश्वर निवास 1603 सदाशिव पेठ पुणे या वास्तूत राहत असत. एका मजली चाळीतील 3 खोल्यांमध्ये ते आपल्या कुटुंबियांसह वास्तव्य करीत. घरात त्यांच्या पत्नी सौ सरलाताई, सासूबाई आणि शिक्षणासाठी नंतर राहायला आलेली नात, 3 कन्या विवाह होऊन सासरी गेलेल्या, चिरंजीव सूनबाई आणि नात आतापर्यंत त्यांच्या समवेतच या वास्तूत राहत होती. आता नोकरीच्या निमित्तानं त्यांच्या चिरंजीवांना आपल्या कुटुंबियांसह बदलीच्या गावी जावं लागत असे. आतापर्यंत सर्व कुटुंब एकत्रितच या लहान 3 खोल्यात मोठ्या आनंदानं राहत होते. पण हळूहळू एक एक व्यक्ती या घरट्यातून बाहेर पडून आपल्या संसारात रमू लागली होती. संसारासाठी अर्थार्जनाचं साधन म्हणून स्वामी एक कापड दुकान चालवीत होते. घरापासून फरलांगांच्या अंतरावर दुकान होतं. सकाळ संध्याकाळ 8-9 तास स्वामी दुकानात असत. घरची मंडळी वेळ काढून स्वामींच्या मदतीला दुकानात जात. स्वामींना सर्वजण बाळासाहेब वाकडे या नावानं ओळखत असत. त्यांचं नाव श्री माधव विष्णू वाकडे. घरची मंडळी त्यांना दादा म्हणत. त्यांचा दैनंदिन कार्यक्रम म्हणजे पहाटे ठीक 5 वाजता उठून देहधर्म उरकून व्यायाम, 6 ते 7:30 ध्यान साधना, नंतर स्नान, पूजा, खाणं आटोपून 8:30 वाजता दुकान. त्यांच्या जाण्यावर घड्याळ लावून घ्यावं एवढी वेळ ठरलेली. 8:30 ते 12:30 आणि दुपारी 4:30 ते 8:30 दुकानात कापडाचे गिऱ्हाईक तसे परमार्थाचे गिऱ्हाईक. वेळ मिळेल तेवढ्यात अद्वैत ग्रंथांचं वाचन. साधक असतील तर काउंटरच्या मागे बैठकीवर पारमार्थिक विचारांची देवाणघेवाण. दुपारी घरी येऊन पुन्हा स्नान, भोजन, रात्रीच्या प्रवचनाच्या दृष्टीने थोडा वेळ ज्ञानेश्वरी वाचन, मग विश्रांती. 4 वाजता उठून दूध घेऊन स्वामी दुकानात जात. 8:30 नंतर घरी येऊन पुन्हा स्नान, भोजन. ठीक 9:30 वाजता घरीच ज्ञानेश्वरी निरूपणाला प्रारंभ.
10:15 वाजता प्रवचन संपत असे. नंतर 2-3 श्रोते मंडळींबरोबर त्यांच्या घरापर्यंत पाय मोकळे करण्याच्या निमित्तानं जाऊन स्वामी परत येत आणि लगेच निद्रादेवीच्या स्वाधीन. जागरण नाही, कारण पुन्हा पहाटे 5ला उठायचं असे. एकदा दिनक्रम ठरला की तो वर्षानुवर्ष तसाच चालत असे, त्यात फरक नाही. सर्व जीवन कसं आखीव रेखीव. ज्ञानेश्वरी निरूपण मंगळवार ते शनिवार आठवड्यातून 5 दिवस रात्री 9:30 ते 10:15. रविवारी त्याच वेळेत उपासना म्हणजे 10 मिनिटं निरूपण आणि मग सामूहिक ध्यान. 5-7 मिनिटं नाम, नंतर आरती त्याच पाऊण तासात. सोमवारी दुकानाला सुट्टी, त्यामुळे सकाळी 8:30 नंतर तासभर कोणी साधक आले तर त्यांच्याशी संवाद, मार्गदर्शन. संध्याकाळी 5:30 ते 6:15 मातृस्मृती ग्रंथालयात ज्ञानेश्वरीवर प्रवचन. नंतर सहज एखाद्या साधकाच्या घरी सौ सरलाताईंसह भेट, मग घरी येऊन स्नान भोजन असा परिपाठ होता. त्या काळात श्रवणाला येणाऱ्या श्रोत्यात बहुसंख्य प्रौढ मंडळी असत. तरुण वर्ग फारच थोडा होता. श्रोत्यात देखील साधना करणारी मंडळी फारच कमी होती. 1968 नंतर जी काही मंडळी बाळासाहेबांबरोबर जाऊन पावसच्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रह घेऊन आली तेवढीच, पण त्यात नियमितपणे साधना करणारे कमी. स्वतःची साधना आणि ग्रंथांचं चिंतन घडतं म्हणून स्वामी ज्ञानेश्वरी निरूपण नित्यनेमानं करीत. आपण कुणाला काही शिकवायचं आहे असा त्यांचा भाव नसे. त्यांच्या आदर्श जीवनातून ज्या कुणाला काही शिकायचं असेल तर त्यानं शिकावं. स्वामींचं ज्ञानेश्वरी निरूपण 1958 पासून भागेश्वर निवासात नित्य नेमानं चालू होतं. प्रथम सौ सरलाताई या एकमेव श्रोत्या होत्या. पुढे काही मंडळी जमू लागली. 1968मध्ये पावसच्या स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रह बाळासाहेबांना मिळाल्यानंतर श्री स्वामी स्वरूपानंद ज्ञानेश्वरी मंडळ असं श्रोत्यांचं एक मंडळ तयार झालं आणि मंडळाचा वार्षिक कार्यक्रम एक दिवस साजरा होऊ लागला. एवढ्याशा जागेत सांसारिक सर्व अडचणींना सामोरं जात एक गृहस्थाश्रमी व्यक्ती नित्यनेमानं 12 वर्ष ज्ञानेश्वरी निरूपण सातत्यानं करते आहे. त्याआधी भगवंतच हे कार्य करवून घेत आहे असा सर्वांचा भाव होता. म्हणून 12व्या वर्धापन दिनापासून प्रतिवर्षी उत्सव साजरा होऊ लागला. माधवनाथांचं मोठेपण स्वामी स्वरूपानंदांनी पहिल्याच भेटीत जाणलं तसं इतरांनी जाणलं होतं.
अर्जुनाला जसं गोपाळकृष्णाचं मोठेपण, सामर्थ्य कळायला विश्वरूप दर्शन घडावं लागलं, तसं माधवनाथांचं महात्म्य कळायला नित्य श्रवणाला येणाऱ्या श्रोत्यांना देखील बरीच वर्ष जावी लागली. तरी देखील सर्वांना ते कळलेच असं नाही. बाळासाहेब आपल्यापैकीच एक आहेत, जरा आपल्यापेक्षा बरे आहेत इतकंच. आपण त्यांना सांभाळलं पाहिजे, वेळ प्रसंगी सल्ला दिला पाहिजे. त्यांचं काही चुकत असेल तर ते त्यांच्या नजरेस प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्षरित्या आणून दिलं पाहिजे. गरज वाटली तर विरोध केला पाहिजे, असाही काहींचा भाव होता. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.